बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव
ते पिशवीवर नाव काय पिशवीवर? पिशवी सुद्धा त्याच नावाची आहे.
त्वमेव सर्वं मम देव देवः त्वमेव सर्वं मम देव देवः. श्रीकृष्ण ज्ञान मंदिर वर्धापन दिन, सातवा वर्धापन दिन.
पाचवा पाचवा पाचवा.
मी ज्या मंदिरात निवासाला आहे त्या मंदिराचं नाव पण श्रीकृष्ण ज्ञान मंदिरच आहे.
पुढं पुढं साध्याला का? हम्म.
आमच्या ते संचालकांनी अगोदरच जाहीर केलं होतं एक वाजेपर्यंत कार्यक्रम बहुतेक आटपेल. त्यांच्या बाकीच्याप्रमाणे कार्यक्रमाची वेळ तर संपलेली आहे. मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष, मान या न मान मैं तेरा मेहमान. आमचे साताऱ्याचे बाबा म्हटले की तुला वेळ देतो, तुला वेळ देतो. बाबा वेळ देणार मला. बाबांच्या भिक्षेतून मी वेळ घेऊन आपल्याला काही बोलणार. मनातल्या मोठ्या प्रकारचं मला तरी असं वाटतं, नावं सगळ्यांची घेतली पाहिजे. नावं घेण्यात फार मोठं रहस्य आहे. पंडित भीष्माचार्य होते, हे परमार्गावर विपरीत झाले. यांनी निंदापत्रकं छापली तर ती ज्ञानशक्ती त्यांना गप्प बसू देना. तू हे काय केलंस? त्यांना आरोप फुटला. त्यांनी मार्गमंजरी नावाचं स्तोत्र केलं, त्यात साऱ्या मार्गाची स्तुती केलेली आहे. आणि काय चमत्कार, त्या मार्गमंजरी स्तोत्र झाल्याबरोबर त्यांचा आरोप लोपप्राय झाला. या सर्व गुरुजनांच्या आपल्या नाव घेण्यात बरंच काही सार्थक आहे. पण आता जवळजवळ वीस मिनिटं पंचवीस मिनिटं एकदा पुढे चालले गेले.
काय बाकीत आमच्या स्टेज संचालकांनी केलं होतं, पण आता त्याचा अतिक्रमण व्हायची वेळ आली. अध्यक्ष या नात्याने मला काही सांगणं गरजेचं आहे. दीक्षा दोन महिलांनी घेतली, दीपाली आणि कमल. आणि म्हणूनच की काय आमच्या पुरुष मंडळीचा तीन पट महिला मंडळी. पहा मंडळी, म्हणूनच इंदिरा गांधी या भारतात राज्य करून गेली. एवढी पुरुष मंडळी नाही. पहा थोडं जरा नजर मारून पहा मंडळीवर. पुरुष मंडळीपेक्षा नक्की महिला मंडळीच्या मानाने आमची पुरुष मंडळी वन थर्ड. आणि खरोखर या पंथाला सुद्धा महिलांचंच योगदान अधिक आहे. आचार्य श्री शेवटची घटका मोजत होते. रुपाबाईने श्री प्रभू बाबांना विचारलं की चक्रधर स्वामी गेले, आपण तर काही बोलत नाही, नागदेव कुठे पता नाही, काय करू? जाय मेली तुझ्या वानरा आहे भानखेडी. रुपाबाईंनी आचार्यांना शोधून काढलं. गुराख्यांनी सांगितलं, एक कोणी वेडसर होता, द्या चक्रधर म्हणत होता, तो भानखेडीच्या जंगलात पडलेला आहे, त्याच्या तोंडात आम्ही कुरुंदना पिळत होतो. रुपाबाईंनी आचार्यांना सावध करून पाठीवर आणलं. पाठीवर, आचार्याला नाही, पूर्ण पंथाला रुपाबाईने पाठीवर घेतलं. आज आचार्य नसते तर जशी ही पेटवलेले पाच दिवे गेले, दीप प्रज्वलन, ते दिवे पाचे गेले, एक शिल्लक नाही. मात्र हा आमच्या धर्माचा दिवा फानुस बन के हिफाजत जिसकी हवा करे, फानुस बन के हिफाजत जिसकी हवा करे, वो शमा क्या बुझे जिसको रोशन खुदा करे. राघोबा भराड्याने राघोबा भराड्याने तलवारीच्या जोरावर अटकेपर्यंत झेंडा लावला, परंतु आमच्या पूर्वसुरींनी त्याच्याही पलीकडे काबूल कंधारपर्यंत या मठाची, या पंथाची मठमंदिरं निर्माण केली. आणि म्हणूनच मी म्हणतो की हा दिवा विझू शकतो माणसांनी पेटवलेला, पण तो देवाने पेटवलेला दिवा या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू आदि कारण तो दिवा नाही विझणार, नाही विझणार, नाही विझणार. संन्यास, भोग आणि त्याग दोन प्रकारच्या संस्कृती आहेत. खरं सुख हे भोगात नसून त्यागात आहे. एक दीड रुपये किमतीचा पेन असतो, पेन खूप स्वस्त होतो तेव्हा एका रुपयाला अशोक पेन मिळत होता, स्वस्त होत. आता बरंच महाग झालं, पण तो पेन खिशात आहे तोपर्यंत त्याचं महत्व नाही हो लक्षात येत. तो हरवल्यावर असा पेन होता, अक्षर तर मोत्यासारखं येत होतो, होतो तोपर्यंत काही नाही. गेल्यानंतर माणसाला कळतं. सज्जन हो, आमच्या या पंथाची पायाभरणी करताना जितकं पुरुषांचं योगदान आहे त्यापेक्षा महिलांचं योगदान याला अधिक आहे.
हिराईसानं सांगितलं, अगोदर आपण अनुसरता की मी घेऊ संन्यास? नाही म्हणे, तू घे, मी भाऊची व्यवस्था करीन, मग मी. हिराईसाने आचार्यांकडे संन्यास ग्रहण केला. संवत्सर लोटलं, पण दामोदर पंडितांनी आपला घराचा उंबरठा नाही सोडला. हिराईसाने सांगोवा पाठवला, ज्या चुलीची क्षीर खाल्ली त्या चुलीची काही राख खाल. दामोदर पंडित म्हणतात, आता ब्राह्मणे कोपली, आता जावं लागेल. एकूण काय, महिला सुद्धा धर्माचा निभाव पुरुषापेक्षा अधिक पटीने करतात. म्हणून आमचे गुरुजी सांगायचे, एका स्त्रीचा धर्मसिद्धीला गेला तर आठ भिक्षुकाचा धर्मसिद्धीला गेला. ते शब्द आमच्या कानात पुन्हा पुन्हा गुंजतात. खरंच महिला कापा लागट धर्मातही वेगा न मोकली.
तुझ्यासाठी महत्वाचं आहे, ऐक.
आज एकाही पुरुषाला या दीक्षार्थींच्या वेदीत बसता आलं नाही, हा एक खेदाचा प्रश्न आहे. बोलावं तर बरंचसं वाटतं. आमच्या प्रेम मुनींनी आपल्या प्रेमाने जे करून दाखवलं, खरंच ते लक्षात घेण्यासारखं आहे, शब्दाने बोलण्यासारखं नाही. त्यांच्या कार्याला, त्यांनी हाती धरलेल्या या उत्साहाला शतश शुभाशीष. त्यांनी केलेलं काम खरंच सुंदर आहे. असा प्रेम मुनी सारखा वसा माझ्या पाम सारख्या पामराला कधी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांनी आरंभलेल्या कार्याला सुजलाम सुफलाम शेवटपर्यंत माझा साधनदाता घेऊ अशी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि शेवटी त्या साधनदात्याच्या चरणी छोटीशी प्रार्थना करतो आणि माझ्या या वक्तव्याला विराम देतो. सर्वे.